Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
आष्टा वडगाव रस्त्यावर दुचाकींची भीषण टक्कर, दोन तरुणांचा मृत्यू, एक गंभीर. आष्टा वडगाव मार्गावरील ढोलेमाळा परिसरात शुक्रवारी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून एक तरुण गंभीर जखमी आहे. या दुर्दैवी घटनेने आष्टा शहरात शोककळा पसरली आहे. अपघातात मृत झालेले तरुण एक ओम धर्मेंद्र शेठबाळे, वय बावीस, राहणार डांगे गल्ली, आष्टा. दोन संदीप बाजीराव पाटील, वय सत्तावीस, राहणार बावची रोड, आष्टा. वडगाव येथील फायनान्स कंपनीत कार्यरत असलेला ओम शेठबाळे आपल्या होंडा शाईन एम एच दहा एफ पंच्याऐंशी त्र्याहत्तर वरून घरी परतत होता. त्याचवेळी आष्ट्याकडून बागणीकडे जात असलेल्या स्प्लेंडर एम एच दहा बी डी सहासष्ट सत्तावन्न वर संदीप पाटील व त्यांचा साथीदार स्वप्नील येत होते. सागर ढोले यांच्या घरासमोर दोन्ही गाड्यांची समोरासमोर धडक झाली. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की दुचाकींचा पुढील भाग चुराडा झाला. तिघेही रस्त्यावर फेकले गेले. यात ओम शेठबाळे जागीच ठार झाले, तर संदीप पाटील गंभीर जखमी अवस्थेत कोल्हापूरला हलवले असता उपचाराआधीच त्यांचेही निधन झाले. स्वप्नील हा तरुण अद्यापही गंभीर जखमी असून रुग्णालयात उपचार घेत आहे. ओम हा अविवाहित होता व कुटुंबाचा आधार होता, तर संदीप पाटील यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले व आईवडील असा मोठा परिवार आहे. दोन्ही तरुणांच्या आकस्मिक निधनाने आष्टा शहरात हळहळ व्यक्त होत असून वातावरणात शोककळा पसरली आहे.